आकळता येतं. देव भेटतो, देव कळतो, पण त्याला धरून ठेवता येत नाही. योगाच्या बळानं जर आपल्याला देवाची प्राप्ती करायची झाली तर आपल्याला कलियुगामध्ये शक्य नाही, कारण ते योग करण्यासाठी हजारो वर्षाचं आयुष्य लागतं महाराज. तेवढं आयुष्य आपल्याकडे नाही. आणि म्हणून आपण त्या योगाच्या बळाच्या साह्यानं देवाची प्राप्ती या तरी जन्मात आपण करू शकणार नाही. चला, योगाचं बळ फोल ठरलं, योगाचं बळ आपल्या परीक्षेमध्ये नापास झालं म्हणून. दुसरं यज्ञादी कर्माचं बळ. यज्ञादिक कर्म जे आहेत त्याच्यापासून मिळणारी जी काही शक्ती आहे त्या शक्तीच्या माध्यमातून देवाला बोलवता येतं, देवाची भेट घडवून आणता येते. परंतु ते बळही करण्यासाठी खूप मोठा अट्टहास करावा लागतो, पवित्रता पाळावी लागते, महत्वाचं. आणि ते आजच्या या जगामध्ये, आजच्या या कालामध्ये शक्य नाही. मग देव सापडण्यासाठी.